मराठी पत्रकार दिन वृत्तपत्राचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे पाक्षिक सुरू करून मराठी वृत्तपत्राचा पाया रोवला. त्यांच्या या महान कार्याची आठवण म्हणून 6 जानेवारी हा दिवस राज्यात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगाने आज साक्री तालुका जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने साक्री येथील क्लासिक फोटो स्टुडिओ येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून साक्रीचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रसाद रौंदळ, तुषार जाधव, प्रेस क्लबचे संस्थापक आबासाहेब सोनवणे, दैनिक सकाळचे साक्री तालुका प्रतिनिधी जगदीश शिंदे सर, जनग्रामीण पत्रकार संघाचे धुळे जिल्हा सल्लागार GT Mohite, Dhule जिल्हा संघटक तसेच लोकमतचे साक्री तालुका प्रतिनिधी विद्यानंद पाटील सर, पत्रकार राजेंद्र वाघ, डॉक्टर प्राध्यापक कैलास वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन जनग्रामीण पत्रकार संघाचे शहर अध्यक्ष प्रकाश वाघ, उपाध्यक्ष अखिल शहा, शहर अध्यक्ष जितेंद्र जगदाळे, उपाध्यक्ष संघपाल मोरे, पत्रकार हरीश मंडलिक, पत्रकार चंद्रकांत अहिरराव आदींनी केले होते. Prashna Chinha News साठी राहुल राठोड, साक्री.
आंबेडकरांचा जन्मदिवस आणि त्यांनी जे मराठी पत्रकार पहिला आहे, त्यांनी ते महाराष्ट्रामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये साध्य करून आणि ते मराठी विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवले. त्यामुळे त्यांचं जे महत्त्व आहे ते आजपर्यंत आपल्याला जाणून आहोत आणि त्यांचं जे वारसा आहे आपल्या साक्री तालुक्यातील जे पत्रकार बंधू आहेत ते पत्रकार बंधू चालवत आहेत, याचा मला खूप आनंद होतो. आणि त्यांनी निष्पक्षपातीपणाने हे पत्रकारिता भविष्यात चालू ठेवावी आणि जे लोकांचे जी समस्या असेल, पोलीस डिपार्टमेंटची समस्या असेल, ते लोकांपर्यंत पोचवावं ही मी त्यांना विनंती करतो आणि पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूंना मी शुभेच्छा देतो. आभार मानून घेतो. आभार मानतो.